अकोल्यातील हिरपूर गावात मरणानंतरही मरण यातना सुरूच आहेत. स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता पाण्याखाली गेल्यानं पावसात आणि नाल्यातील पाण्यातून मृतदेहाची Antyayatra काढावी लागली. गावकऱ्यांनी संताप व्यक्त करत प्रशासनाकडे तीव्र मागणी केली आहे. शेवटचा प्रवासही शांततेत होऊ नये यापेक्षा शोकांतिका दुसरी कोणती? अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर गावात मरणानंतरही मृताला योग्य सन्मान नाकारला जातोय. ही काळीज पिळवून टाकणारी वास्तव्य परिस्थिती आहे. हिरपूर येथील तरुण सुमित अरुण गावंडे याचं आकस्मिक निधन झालं. मृतदेहाला शेवटचा निरोप देण्यासाठी Antyayatra स्मशानभूमीकडे निघाली, पण स्मशानभूमीकडे जाणारा मार्ग पूर्णतः पाणीखाली गेला होता. नाल्याला पूर आला होता आणि त्यात जवळपास 2 ते 3 फूट पाणी साचलेलं होतं. त्या पाण्यातून चिखल तुडवत गावकऱ्यांनी मृतदेहाची Antyayatra काढली. पाय घसरत होते, डोळे ओले होते आणि मनात संताप उफाळून येत होता. मृतकाचे वडील अरुण गावंडे यांनी हृदयद्रावक भावनेतून सांगितलं, माझ्या लेकराच्या शेवटच्या प्रवासात सुद्धा आम्ही चिखलात तुडवत चाललो. गावकऱ्यांनी अनेक वेळा स्मशानभूमीच्या रस्त्याबाबत मागणी केली, तक्रारी केल्या, पण दरवर्षीचा पावसाळा, तीच कहाणी, तीच वेदना. हा प्रश्न केवळ रस्त्याचा नाही, तो माणुसकीचा आहे. मृतकाला शेवटचा सन्मान मिळावा यासाठी सरकार, प्रशासन आणि संबंधित विभाग यांची ही न बोललेली चाचणी आहे. आम्हाला फक्त एक पूल हवा आहे. आम्ही मरणानंतर तरी माणूस म्हणून जगावं.
काल माझ्या मुलाचा हे अंत्यसंस्कार झाला राजा, आम्ही जाऊ शकलो नाही. आजही सावळाले आम्ही जाऊ शकलो नाही. तिसरा दिवस करायले काय कसं करावं हे पहा ना बा काय.
कशी शेवटचं त्याचं हे करू शकत नाही राहिलो आम्ही.
त्याचा शेवटचाही आम्ही दिवस करू शकलो नाही चांगला. शेवटचा दिवस चांगला करायले काय कसं काय करावं काही समजून नाही राहिलं.
कसं काय करावं आता, त्याची सावधान कसं करावं?
हा कशी राख आणा त्याची हे नाही आम्हाला समजून राहिलं. आता आणायला लागत आहे.